नुकत्याच शाळा सुरू झाल्यात आणि आपल्याला सकाळी टिफिनची गडबड असते, आपल्याला काहीतरी हेल्दी द्यायचं असतं मुलांना. त्याच्यासाठी आज आपण एकाच बॅटरमधून दोन टिफिनसाठी नाश्ता बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगात पडेल. मी हे डाळी, जेवढ्या काही आपल्याकडे डाळी असतात आणि तांदूळ, सगळ्या डाळी समप्रमाणात घेतल्या आणि रात्रभर भिजत ठेवल्या. तांदूळ आपला नेहमीचा जो आपण भात बनवतो तोच. आता आपण हे डाळी मिक्सरला वाटून घ्यायच्यात. थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तुम्हाला अजून हेल्दी करायचं असेल तर ह्याच्यामध्ये पालक किंवा मेथी किंवा टोमॅटो टाका, चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरला वाटून घेऊया. ते पहा या प्रकारे अगदी छान झालंय. जसं आपण डोशाचं बॅटर वाटतो त्याच प्रकारे त्याच्यात थोडंसं पाणी टाकून कन्सिस्टन्सी एकदा सेट करून घ्या, अशी घट्टसर थोडीशी, खूप जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला. आता तव्याला तेल लावून घेऊया आणि एकसारखा डोसा तयार करून घेऊया. आपण सगळ्या डाळी यूज केल्यात त्याच्यामुळं हा डोसा खायलाही खूप टेस्टी लागेल आणि थोडा हेल्दी आहे, प्रोटीन रिच आहे. हे पहा, पातळसर असा डोसा तयार करून घेऊया. तुम्ही डोसा असा प्लेनच बनवू शकता, त्याच्यासोबत चटणी द्यायची नसेल मुलांना किंवा मुलं चटणी सांडतात वगैरे, तर या प्रकारे आपण शेजवान चटणी किंवा मसाले नाहीतर बटाट्याची भाजी असं डोशावर लावून पॅक करून देऊ शकतो. मी शेजवान चटणी लावली 1 चमचा आणि त्याच्यावर चीज, मुलांना चीज आवडतं. हे पहा या प्रकारे जे काही चीज अवेलेबल असेल, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. थोडंसं ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स, म्हणजे ह्याच्यासोबत वेगळं काही चटणी किंवा काही द्यायची गरज नाही पडणार. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिली फ्लेक्स कमी जास्त करू शकता. हे पहा, आता आपला चीज छान मेल्ट झालाय आणि डोसाही खालून मस्त क्रिस्पी झाला. आता या प्रकारे आपण फोल्ड करून घेऊया, म्हणजे टिफिनमध्ये बसायलाही अगदी सोपा होईल आणि खायलाही व्यवस्थित खाता येईल. हे पहा, मस्त असं छान डोसा दिसतोय. आता आपण उरलेल्या बॅटरपासून एक अजून हेल्दी अशी डिश तयार करून घेऊया. मी पत्तागोबी पातळ कापून घेतली आहे, गाजर किसून घेतलंय, त्यात बारीक कापून शिमला मिरची आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या वापरू शकता.
आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकूया. हे पहा, हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आपण मीठ आणि हिरवी मिरची टाकली होती, त्याच्यामुळे लाल तिखट वगैरे टाकायची गरज नाही आहे. हे पहा, तुम्ही याच पिठाचे उत्तप्पे किंवा याच पिठाचे तुम्ही आप्पे करू शकता, तेही खूप छान लागतात. एकाच बॅटरपासून बऱ्याचशा रेसिपी तयार होतात. हे पहा, थोडंसं घट्टसर असं बॅटर झालंय आपलं. भाज्या टाकल्यामुळं थोडं घट्ट घट्ट झालंय. थोडीशी कोथिंबीर, तुम्ही ह्याच्यावरही चीज वगैरे देऊ शकता. हे दिसायलाही सुंदर दिसेल. दोन्ही साईडनी तेल टाकून छान खरपूस भाजून घ्यायचंय. हे पहा, पटकन निघतं आणि रंगही सुरेख आलाय. आता आपण दोन्ही साईडनी छान भाजून घेतलंय. आपला एकाच बॅटरमधून दोन्ही डब्यांचा छान नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.